नव्या कायद्याबाबत अज्ञान, क्रिमिलियर विषयीच्या ज्ञानाचा अभाव, सामाजिक न्यायाच्या दृष्टीनं दिसून येणारी उदासीनता, त्यातून घडत असलेली हतबलता यावर व्यापक चिंतन आवश्यक आहे. नव्हे संघटित होऊन संवैधानिक मूल्यांच्या रक्षणासाठी सर्व लोकशाही, आर्थिक समाजवाद, मानवतावादी समाजानं एकत्र येण्याची गरज असल्याचं विचारवंत प्राध्यापक डॉक्टर पंडित घनश्याम थोरात यांनी म्हटलंय. आदिवासी समाज संस्कृती विकास मंचद्वारा आयोजित कायदेविषयक कार्यशाळेत त्यांनी आपलं मत व्यक्त केलंय. डॉक्टर घनश्याम थोरात यांनी आदिवासी समाजाच्या इतिहासावर प्रकाश झोत टाकत आदिवासी समाजानेच जैविक विविधता, नैसर्गिक संपदा अबाधित राखली असून अनुसूची 5 आणि 6 विषयी जागृतीचा अभाव असल्यानं आदिवासी समाजाचे हक्क, अधिकार, त्याची व्याप्ती समजून घेण्याची गरज आहे. रूल ऑफ इंडेक्स या जागतिक मानांकनात भारताचं स्थान समाधानकारक नसल्याची खंतही त्यांनी व्यक्त केली आहे. सर्व न्यायिक प्रकरणामध्ये पीडित व्यक्तीला पुरेशी नुकसान भरपाई देऊन त्याला आधार देण्याची तरतूद भारतीय कायद्यात समाविष्ट आहे, असं प्रतिपादन डॉक्टर घनश्याम थोरात यांनी व्यक्त केलंय. आयोजित कार्यक्रमास नरडाणा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन मोरे, पोलीस अधिकारी आबासाहेब कुवर, बहुजन नेते भूषण पारखे, माजी सरपंच मनसाराम आदी उपस्थित होते. दीप बागुल, दक्ष महाराष्ट्र 24 न्यूज, धुळे.